काय सांगाल हा प्रकार नेमका कसा घडला हा प्रकार आम्ही संध्याकाळी पाच वाजता जनावरांना मका खाऊ घातली आणि त्या जनावरांना सहा तारखेला संध्याकाळपासून त्रास व्हायला सुरुवात झाली त्रास झाल्यानंतर आम्ही डॉक्टरना सरकारी डॉक्टरना बोलवलं त्यांना दाखवलं तर त्यांनी भरपूर औषधोपचार केले अर्जंटमध्ये पण त्या मक्याचा इतका पॉवरफुल औषध होतं तर त्याच्यामध्ये आमच्या रोज चार पाच चार पाच गाई मारायला लागला मग आम्ही ते पाच सहा दिवस डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले तर आमच्या सहा सात दिवसामध्ये जवळजवळ माझ्या स्वतःच्या चोवीस गायी मेल्या माझ्या गोठ्यामध्ये माझ्या दोन मित्र आहेत त्यांच्या दोघांच्या पण मिळून एकोणावीस ते वीस गायी त्यांच्या पण मेल्या औषध हे फरेटारा म्हणून त्या शेतकऱ्यांनी सांगितलं मी फरेरा आणि याला जैविक वापरलेला आहे हे घाटना मक्याच्या सेवनानंतर झाली याच से निदान कस माझ्या गोठ्यामध्ये दोन ग्रुप आहेत एका ग्रुपने पूर्ण मका खाऊ घातली आणि एका ग्रुप ने पूर्ण ऊस खाऊ घातला जा हो तर ज्या जनावरांनी ऊस खाल्ला त्यांना काहीच त्रास झाला नाही ज्यांनी मका खाल्ला त्यांनाच त्रास झाला हा म्हणून आम्हाला शंका आली कारण सगळ्यांनी पाणी एकाच विहिरीचं पाणी पिलं होतं तर आम्ही मग पाण्यावरचा डाऊट गेला चाऱ्यावरती लक्ष दिलं मग त्या मक्यावरनं आम्हाला कळलं की हे मक्यावरच हा प्रॉब्लेम आलेला आहे या सर या संदर्भात तुम्ही सरकारी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली हो त्यांच्या केली त्यांनी सगळे सॅम्पल नेले सॅम्पल नंतर त्यांनी पण खूप अभ्यास केला आमच्या इथं रोजचे सरकारी डॉक्टर दहा पंधरा डॉक्टर रोज बसलेले होते त्यांनी भरपूर सर्च केला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही चारा बदला यांचं जे काही खाद्य आहे ते खाद्य बदला सगळं करून बघितलं पण त्यांनी ते मका खाल्लेल्या जनावरांना काहीच करता आला नाही आम्हाला किती जनावरांचा एकत्रित मृत्यू झाला जवळजवळ पन्नास ते पंचावन्न जनावरांचा मृत्यू झाला कोणत्या औषधाचा वापर हो त्या शेतकऱ्याला विचारलं तर तो म्हणाला मी फरेटारा म्हणून औषध टाकलंय आणि जैविक पण औषध टाकलंय हे जैविक जी बुरशी आहे त्यांच्या पोटामध्ये हे जैविक जी बुरशी आहे हिने फार जोरात अटॅक केलेला होता त्यांचं जे पोटातलं जे अन्न आहे ते एकदम गोळा झालेलं होतं ते अन्न त्या जनावरांना डायजेशन करता आलं नाहीशन हा त्यांचं डायजेशन तिथं त्याच्यामुळे त्यांचा स्लो स्लो, स्लो होत चार पाच दिवसात मृत्यू आहे या संदर्भात तुम्ही आडवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील गुन्हा केला गुन्हा आम्हाला ज्यांनी मका इथे सप्लाय केला आमच्या डेअरीवरती ज्यांनी आणून दिला त्याचं नाव आहे भंधुरे म्हणून आहे बंधुरांवरती आम्ही केले आता क्लेम केलेला आहे आता पोलीस मध्ये परवा आम्ही एफ आय आर दाखल केला आता पोलिस स्टेशन मध्ये त्यांना बोलवून घेतील आणि चौकशी करतील